शंभर टक्के आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे. पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.
महायुती युती धर्माचे पालन करणार नसेल तर शिवसेना स्वबळावर लढेल. पेण येथील आढावा बैठकीत आमदार महेंद्र दळवींचा इशारा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर पेण तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी महायुती युती धर्माचे पालन करणार नसेल तर शिवसेना स्वबळावर लढेल, असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी दिला. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, शिवसेना नेते दिलीप भोईर, जिल्हा युवा प्रमुख संजय म्हात्रे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, रवींद्र म्हात्रे, महेश माने, हरेश भोईर आदींसह मान्यवर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमोद मोरे यांची शिवसेना शहर संघटकपदी तर वनिता पाटील यांची शिवसेना महिला पेण उपतालुकापदी नियुक्ती करण्यात आली.
नाही, येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीच्या संदर्भात आज आमचे तालुका प्रमुख तुषारजी मानकोळे, उपजिल्हा प्रमुख उद्धवजी कुते आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांनी खरं तर कोर समितीची मिटिंग लावली होती, पण मी इच्छा व्यक्त केली की बा मी पण त्या बैठकीला येतो. आणि खरं सगळेच मला वाटतं विधानसभा मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी नेते रवी या ठिकाणी सगळेजण आम्ही सहभागी दिला. त्याच्यामध्ये काही सूचना पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमचे ने वरिष्ठ नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या सूचनेप्रमाणे काही सूचना ज्या निवडणुकीसंदर्भात आहेत त्या आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय करून आपण त्यांना सगळ्या सांगितलं. आणि आगामी निवडणुका कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जायचं आहे याची एक रणनीती जी पक्ष इतर सगळे करतात ती आम्ही आज तयार केली. आणि मग युती की महायुती ह्या सगळ्या गोष्टी चा विचार करून आपण आपल्या बलबुत्यावरती कशा पद्धतीने सगळ्याच नगरपालिकेच्या सीट किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद सीट कशा लढू शकतो या संदर्भात एक महत्त्वाची आढावा बैठक.